आमच्या हुंबराच्या झाडाखाली मळ्यात.
मळ्यात?
मळ्यात बसता मामा घोंगडं कांबरू घेऊन.
बर.
असं खांद्यावर असं झोपता.
हां, हां, हां.
तवा बघितलाय.
होय.
होय.
मळ्यातल्या घरात म्हणजे कुठल्या घरात नेमकं?
घरात नाही.
मग?
धावोवर.
धाववर म्हणजे?
मळा आमचा होता काय नाही.
हां, हां.
ऊस. मग तिथं धाव आमची होती.
धाव म्हणजे काय सांगा मला.
मोठ मारायचं.
मोठ पाणी वाढायचे मोठ.
मोठ पाणी वाढायचं.
हां, हां, हां.
मग ती धाव आमची का नाही ती चांगली होती.
बर.
हुंबराचं झाड होतं. मग त्या हुंबराच्या झाडाखाली घोंगडं कांबरं हे करून घेऊन आजा बसायचा.
हुंबराच्या झाडाखाली?
होय.
हां, हां, हां.
मग झोपायचा, बसायचा, ए बकरी आणा म्हणायचा, पाणी मीटर चालू करायचा.
हां.
होय.
बकरी आणा म्हणायचे.
होय, ते गडी होतं का नाही.
हां.
त्यासनी बकरी आणा.
हां, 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 हां.
आणि पाणी चालू करा या.
हां.
आमच्या जुन्या बाईचं पाणी चालू करून बकरीसनी पाजिवलं.
पाजवलेलं.
हां. पटका लाल बांधून बाळूमामा असायचा.
हां. बर.
होय. आमच्या काकूला, आईला, मधल्या काकूला शिवा द्यायचा.
शिव्या द्यायचे?
होय, शिवा द्यायचं खरं आम्ही काय उलट बोलत नाही ते आमच्या काकू ते पाया पडत.
बर.
हां, शिवा द्यायचा.
काय म्हणून शिव्या द्यायचे?
ए घालकाड्यानो येवा म्हणायचा.
ए घालकाड्यानो.
होय, बाकी काय नाही. घालकाड्या म्हणत.
घालकाड्या म्हणत कुणा कोणाला? तुमच्या आजीला?
आमच्या आईला.
हां.
आमच्या मधल्या चुलतीला.
हां.
धाकल्या चुलतीला.
धाकल्या चुलतीला सुद्धा.
हां, या तिघीसनी जा जावासनी.
हां, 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 हां.
शिवा द्यायचा.
शिव्या द्यायचे होय?
हां.
बरं. आणि काय तुम्ही त्या तुमचं वय काय काय होतं त्यावेळेला तरी?
आमचं वय बारका, आम्ही ढोर राखत आहो.
हां, हां, हां.
ढोर राखत आहो. आमची काय लग्न बिग्न वया नव्हती.
घर कुठं होतं त्यावेळेला तुमचं?
आमचं ते आता गावात होतं.
कुठं गावात?
सचिन तोडकरांना आता हे रेवू तोडकरांना बंगला बांधलाय का नाही.
हां, हां.
त्याच्या खाल आमचं तिन्ही खरेदी घेतली.
बरं, बरं, बरं. तिथं घर होतं त्यावेळेला?
होय, जुनं घर आमचं.
त्यावेळेला घरात कोण कोण लोक होते तुमच्या?
आमच्या?
हां.
आमचं दोघं दादा होतं.
दादा?
आई होती.
तुमचे भाऊ दोघं?
हां.
हां, आई?
आई.
हां.
आमच्या बहिणी येऊन जाऊन होत्या.
वडिलांचं नाव काय तुमच्या?
दत्तू तोडकर.
दत्तू तोडकर.
तो वडील कवा आम्ही उपजायच्या आधी मेलाय.
होय?
होय.
मग घरात मग वडील नव्हते?
वडील नव्हते.
आई, दोन दादा.
हां. आणि ह्या काकवा त्या अंगाच्या बाजूला, ह्या अंगाच्या बाजूला खोल्या.
बरं, बरं, बरं.
वाटण्या ही पोरं.
तिथं हे घर तिथं होतं, मग तुम्ही बघितलाय ते शेतात बघितलंय तुमच्या?
होय, शेतात.
शेतात.
मग हे पुंडलिका, दिनू, किसू, किरू.
हां.
हे होतं.
हां, हां, हां.
हे भाऊ माझं.
हे भाऊ काय?
हां, ते भाऊ ते.
त्यांनी बघितलं की नाही मामांना?
त्याने काय की बघा, बघितलं असेल तर बघितलं असेल.
बरं बरं बरं. मग तुम्ही किती वेळा बघितलं मामांना तरी? किती वेळा?
मामा ना काय तर आमच्या धावावर सारखं इता धावावर बसायचा, बघायचा, बघताव, शिवा द्यायचा, हो म्हटलाव.
हां. हां हां हां.
त्याला काय उलट बोलाय नाही आम्ही.
हां हां.
होय.
बरं.
इथं बकरी घेऊन येतात तेव्हा आमच्या धावावरच जायचं.
मग काय इथं काय घटना त्यावेळेला घडली, प्रसंग घडलाय, काय झाले, असं काय आहे काय?
काय नाही, नुसतं बघताव, पाया पडताव.
हां. बरं. काय त्यांचा चेहरा काय कसं होतं त्यांचं हे?
चेहरा त्यांचा काय लई बी गोरा नाही, लई बी काळं नाही, मध्यम पाकी नाक, काय नकटं नाही काय नाही, लांब.
हां. बरं. हां.
होय.
बरं. आवाज कसा होता त्यांचा?
आवाज होता की असाच की, ए येवा इकडे बकरी आणा, पाणी मीटर चालू करा, पाणी पाजवा बकरी असणी म्हणत.
हां. हां. हां हां हां. बकऱ्यासनी पाणी पाजवा.
हां, आमची जुन्या भाईला येऊन मीटर चालू करून जुन्या भाईसनी पाणी चालू केलं.
हां. हां हां. बरं. गावातल्या तो आणि कोणाबरोबर मामांचं म्हणजे असं मामांच्या घरात आणि कोणाच्या घरात जास्त असं जात होतं ते काय माहीत नाही मला.
ते काय माहिती नाही, बसत आमच्या शेतात येऊन म्हणताना आम्हाला माहिती.
हां हां हां.
आमच्या धावावर मामा बसत.
हां हां हां.
होय. मग जैनाशात.
शेताचं नाव काय त्या? जैना शेत. कुठं आहे, कुठं आहे ते शेत ते?
होय. तिथं ह्याला भीमरा शेतात, इथं डोंगराकडेच की इकडे इकडे या बाजूला.
डोंगराकडं काय? हां. महादेव जाधवाचे भाव आहे तिथं?
महादेव जाधवाच्या भावीच्या तिथं पुढं लांब 2-3 कासर.
कुठं संभा मोरेचं आधीचं घर होतं तिथं?
हा हा, संभा मोर्याचं घर होतं का नाही, नायकाचा मळा, नायकाच्या मळ्याला लागूनच आमचं बी.
तिथं. हां हां. मग तिथं यायचे मामा?
होय.
म्हणजे हे सगळा भाग फिरल्यात म्हणा मामाने.
मामा फिरलाय, भाग फिरलाय,
सगळा भाग. आमचं गाव सगळं, औरणाळ गाव सगळं, हे सगळं आमचं गाव फिरल्यात मामा.
फिरलाय, फिरल्या.
हां. मग त्यावेळी गावातले लोक मामांना काय म्हणायचे?
गावातलं एवढं हे नव्हती, पर हे नव्हतं एवढं, महिमा नव्हती एवढी, नव्हती.
हां. म्हणजे महिमा नव्हती? गावातल्या लोकांना काय माहीत नव्हतं? हां.
होतं खरं ते आला असेल गेला असेल हेच की, एवढंच की.
एवढंच. हां.
खरं बाळूमामा आलता.
हां.
होय, एवढं माहिती आहे.
एवढं माहीत आहे मामा.
आमच्या धावावर येऊन बसत, आम्ही पाया पडत आहो. आम्ही गावचं कशाला हे कराव.
हां हां. तुमचं मग तुमचं गाव हे शेंद्री, तुम्हाला दिलं कुठल्या गावात?
होय. आलो राहत.
आलुरात.
होय.
तुमच्या ह्यांचं मिस्टरांचं, तुमच्या नवऱ्याचं नाव काय?
शिवाजी भोसले.
शिवाजी भोसले.
होय.
ते सुद्धा अध्यात्मातच होते म्हणतात.
ते आता आता घेतली की हे समाधी घेतली की.
समाधी घेतली त्यांनी. मग ते त्यांचं कसं सांगा की त्यांचे कसं काय काय तुम्ही कसं कधी गेले तुमच्यापासून तिकडं?
लईन गेले 50वर 2 वर्ष.
लग्नानंतर किती वर्षाने गेले?
2 वर्ष.
2 वर्षाने.
हे उपाडल्यावर.
हां, संभा मामा उपासल्यावर गेले.
होय, 12 दिवसाच होतं.
मग त्या 12 दिवसाचे होते?
होय.
मग त्यानंतर आलेच नाहीत घराकडे?
12 दिवसाचा होता, त्याला मुंबईसनं आणून इथं आम्हाला आलोरा सोडलं आणि होय, बेपत्या झालं.
तुम्ही मुंबईला होता त्यावेळेला? बर. मग त्यानंतर कधीच भेटले नाहीत?
नाही, आता आल्यावर 7 वर्ष आता आल्यावरच.
किती वर्षानंतर भेटले म्हणायचे मग?
50 वर्षांनी.
50 वर्षानंतर भेट झाली नवऱ्याची?
होय. होय.
अजब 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 गोष्ट आहे.
होय.
मग 50 वर्षानंतर भेट झाल्यानंतर कसं वाटलं तुम्हाला, काय वाटलं?
काय वाटते आले आता तिने हेच घेतली आता आणि मग काय
काय घेतल्यात?
काय ते हे हां, भिक्षाच घेतल्यात, हे झाल्यात, काय म्हणतात की बा त्याला साधू झाल्यात.
दीक्षा. हां. साधू. हां.
मग आम्ही कशाला आता इथं आलतं, पोरांच्या लग्नात आलतं, पोरांच्या लग्नात आलं, पोरांनी हे केलं, आयर केला, प्रत्येकाने आयर केला.
हां. 50 वर्ष इकडं बघायला पण नाहीत घराकडं.
नाही नाही, आता
हां. 12 दिवसाच्या मुलाला टाकून गेल्यात.
होय.
हां.
होय.
12 मुलाला 50 वर्षानंतर पहिल्यांदाच इथं आले.
होय.
बर. तुम्हाला कसं वाटलं? तुम्ही सगळ्यात
सगळ्यात आता कुठे ते गेलाय, काय करायचं त्याच्या अंगात.
एकट्याने संसार कसं काढल्याचा मग?
मग आता काढलाच की, पोरग्याला घेतला, काढला, झालं की.
हां हां. मुलं तिथे त्यावेळेला तुम्ही तुम्हाला 12 दिवसाच्या मुलाला ज्यावेळी सोडून गेले त्यावेळी घरात तुमच्या कोण कोण होतं?
म्हातारी होती, म्हातारा होता.
आलुरात?
होय, अल्लोरात.
आलुरात. हां, मग तुम्ही म्हातारा म्हातारे आणि तुम्ही असे चौघं तुम्ही तिथे राहत होता.
होय. होय, त्यांच्याजवळच होतो मी.
मग काय त्यांच्याजवळ काय काम करत होते ते?
काय शेतीच की.
शेतीच करत होते. त्यांच्यावर मग तुम्ही आयुष्यभर शेतीच केला?
आयुष्यभर म्हणताना एक 2-3 वर्ष केलो.
हां.
मुलं जाणतं हे आमची आई म्हणाली, दादा म्हणाले, राहा इथं.
इकडं राहा म्हणून तुम्ही इथं ह्या शेंद्रे गावात येऊन परत राहिला.
मग राहिलो राहिलो.
मग मामा लग्न व्हायच्या आधी मामांना बघितला का नंतर बघितलाय?
लग्न वयाच्या ते.
लग्न व्हायच्या आधी बघितलाय मामांना.
होय, लग्न वयाच्या ते.
हां हां हां. मामा म्हणतात आता सगळे लोक म्हणतात देवाचा अवतार, तुम्ही आत्ता बघताय परिस्थिती कशी आहे. आता परवा बग्गा 6 नंबर बग्गा आलता त्यावेळी किती 8 दिवस प्रसाद, एवढा मोठा प्रसाद झाला, एवढा एवढा मोठं त्यावेळेला तुम्ही म्हणताय काय कायच माहीत नव्हतं त्यावेळेला.
होय. त्या वेळेला काय नाही, बाळूमामाची कोणच सध्या करत नव्हता. बाळूमामाचे हे म्हटलं तर तो मोर्या तेवढा
मोऱ्या. हां.
होता, मोर्या तेवढा.
हम्म, हम्म, हम्म. हां हां. एक ठराविक घरच होती म्हणा की.
हां.
ठराविक घरं होती.
होय, नाही तर बा
ज्या घरांना मामांची महती कळाली होती असे ठराविक घरच होती.
हां, कुठली म्हण प्रत्येकाने बकरी मारून काढल्या
मारून काढल्यात
शेतातली.
शेतातली?
हां, इथं का चारवालास म्हणून.
हां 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 हां.
हां, त्या वेळेला प्रत्येकाला हे धक्का दिल्यावरच
त्यावेळेला. हां हां हां.
शहाणे झालेत.
शान झाल्या.
<laughs> तोपर्यंत शहाणे व्हाय नाहीत. मग तसं तसं काय धक्का दिलेलं काय आठवतंय का?
तोपर्यंत
तसं काय धक्का दिलेलं कुणाला काय आठवतंय?
कडला तेवढा धक्का दिलाय बघा.
होय.
ते बकरी हिंडीतान मारला आणि तो जलमपत्र गेला, रेगरपला आला नाही.
हां. हां. नाही.
ते तेवढं माहिती आहे.
काय झालं त्याचं?
काय हे ठकत ठकत गेला की बाळूमामाला गेला, खरं तिथं काय त्याने हे केला नाही.
होय. हां हां हां. देवा
गड्याला त्याच्या मारला, बकरी हिंडी केल्या गड्याला मारला.
गड्याला मारला. हां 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 हां. मला सांगा आई, मामांचं एवढं तुम्ही बघितलंय, साक्षात बघितलंय तुम्ही. खांद्यावर घोंगडे असायचे काय?
घोंगडं टोना.
घोंगडा आणि टोना असायचा.
होय, घोंगडं टोना.
हां.
बाळूमामाच्या हातात का नाही घोंगडं टोना आणि तांबडा पटका बांधून असा असायचा बघा.
हां. हां. हां.
धावर आमच्या.
धावर.
होय, बकरी हिंडून जंगलातनं ते गडी आणायचं, आणून मीटरला चालू करून, मीटर चालू करून पाणी पाजवायचं.
हां.
आमची ही लोक का चालू करायला असं सुद्धा म्हणाय नाही बा, बकरी पाणी पिऊन दे.
म्हणायचे नाहीत. हां हां. पिऊ दे तसं म्हटले.
होय.
तुमच्या घराण्यात सुद्धा केरबा मामाने सुद्धा लई सेवा केली मामांची.
होय, केरबान बी आता लई सेवा केला.
हां.
होय, केरबान सेवा लई केला या.
अगदी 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 मरपत्र सेवा केली तुम्ही.
होय, मरोपत्तर केलाय सेवा.
हां हां हां. खरं आहे ते.
हं, आणि बाळूमामा काय कुणाला वाईट म्हणाय नाही, नुसतं चांगलं होऊन देतं म्हणून घालकाड्या तेवढ्या म्हणता.
घालकाड्या.
खरं आम्ही घालकाड्या का म्हणाले असा नाही तर काय आम्ही आमच्या आईन नाही तर आमच्या चुलत्यांनी नाही तर आमच्या आईन काय म्हणाय नाही आणि पाया पडायच्या याच्या.
जायच्या.
होय.
त्यांचं वाईट काय वाटायला नाही म्हटलेलं.
नाही नाही, बाळूमामाचं वाईट काय वाटाय नाही त्यासनी.
हां, त्यांचं आणि वर चांगलंच झालं असणार.
होय, चांगलं झालंच की.
हां. काय झालं चांगलं सांगा की.
पोरं अरे गरपला लागली, लहान दाखली होती पोरं, रेगरपला लागली, लग्न झाली, पोरं झाली.
हां. हं. हं, हं, हं. बरोबर. तुम्हाला कधी शिव्या द्यायला कधी नाही?
मला कवा ए पोरी म्हणायचा.
ए पोरे म्हणायचा.
होय, ए पोरी इकडे ये म्हणायचा.
तरी किती लहान असणार तुम्ही भरपूर त्यावेळी?
होय, लहानगीच की मी.
किती वर्षाच्या तरी? म्हणजे कुठं एवढे आता आता आमच्या गावात कोण आहे असं? आमच्या शिवम एवढे?
नाही, ढोरं काय तुम्ही या पोरासून घेऊन.
हां, शिवमपेक्षा मोठी? कॉलेजला जाताल्या पोरगी एवढे?
या दिनूला किसूला हे लहानग.
हां. हां.
आणि पाऊस पडाला तर आमच्या काक्या काय म्हणायच्या, सांभाळून घेऊन ये.
हां. हां.
मी सगळ्यांची ढोरं वाटेला लावायची आणि ह्या पोरासनी पावसात हाताला धरून घेऊन यायची.
हं, हं. बरं बरं बरं.
म्हणजे तुम्ही अगदी मामांना बघितलं त्यावेळी तुम्हाला अगदी चांगलं कळत होतं.
होय होय, चांगलं कळत आहे,
चांगलं कळत होतं. कळत होतं म्हणजे अगदी जाणत्या होता तुम्ही. मग त्यावेळी घडलेला एखाद्या मामांच्या बरोबर घडलेला एखादा प्रसंग, मामा कुणाला काहीतरी बोलले असेल किंवा कुणी काहीतरी मामांच्या विषयी बोलला असं काय नाही तुमच्याकडे?
जाणते होतो मी. ते काय मी ऐकाय नाही, मी काय कुणाचं काय बोल हे नाही. आमच्या धावावर
तुमच्या पुढ्यात असं कुणाला काय बोलले असेल?
नाही. मग सांगायला ना आमच्या आईला चुलतीला आणि तेवढंच आम्हाला.
तेवढंच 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 बोलले.
होय, आम्ही कुणाला
तुम्ही मामांना आई, तुमच्या आई, तुमच्या चुलते किंवा तुम्ही किंवा तुमच्या घरातलं कोण मामांना पाया पडायला कधी गेलतं काय?
कुठे त्यांच्या मग होय, धावावर होतं तेव्हाच की पाया पडाय.
धावावर असताना पाया पडायला गेलतं काय? गेलता? पाया पडायला जात होता.
होय, तेव्हाच की शिवा दिल्यात, पाया पडताना शिवा दिलाय.
होय. का पाया पडत त्यावेळेस माहीत होतं देव देव आहेत म्हणून
ते देव आहे काय मग balumama आहे म्हणून आमच्या आईला चुलतीसनी माहिती असेल पाया पडल्यात.
पाया पडल्या गेल्यात. हां हां.
होय,
आईला आणि तुमच्या चुलतीला माहीत असेल म्हणून पाया पडलेत.
पडल्यात. मग त्यांच्या पाठोपाठ मी बी पडलोय.
हां हां. तुम्ही पडलाय. हां हां. बरोबर बरोबर. खरंच ही चांगली माहिती दिला तुम्ही, एवढी माहिती दिला बास झाली आम्हाला. <laughs> खरंच.
होय, तो काय बिचारा कुणाला काय वाईट म्हणाय नाही काय नाही.
हां.
पाया पडाय गेल्या चांगलं होऊन देत म्हणून एक शिवी बाबागत.
शिवाय दे बाबागत, बाबागत म्हणजे अगदी प्रेमानं शिवी दिलेली आहे.
होय, परमान हेनच शिवी दिली ते बाबागत.
हां हां. बरोबर बरोबर.
तो काय बिचारा हे नाही तर ते हे काय नाही.
आमच्या गावातल्या बऱ्याचशा लोकांनी बघितलंय मामांना.
होय, आणि आप्पा मोर्यान, गंगू मोरीन हे तिथं असं तर बघितल्यात की.
भरपूर. हां. बघितलं का त्याने?
होय, बघितलेत की तिने बी, खरं ते आता नाहीत.
हां हां हां. हां हां हां. रामू मोरेने बघितलंय.
रामू मोर्यान.
हां हां. बरोबर. रामू मोऱ्याच्या मोठ्या मुलांनी बघितलंय.
होय
शिवाय दत्तू घेवडे, शिवाजी घेवडे, ह्या घेवड्याच्या रानात इथं मागं जे रानात येत होते वाटतं.
होय. हिंडता मामा ह्या शिरडचा खिंड असायचा, गडियासनी घेऊन तिकडे लावून द्यायचा आणि आमच्या धावावर बसायचा बघा.
हां हां हां. धावावर बसायचे.
होय, आमच्या धावावर घोंगडं टाकला असा निजला की झालं.
हां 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 हां.
टोना उशाला, टोना उशाला, पटका उशाला घ्यायचा, मामा निजायचा.
टोना उशाला. हां हां. धन्यवाद, एवढी चांगली माहिती सांगितला त्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद. हं
आणि असंच तुमचंसुद्धा मामांच्या तुमच्या घरावर सकृपा राहू दे अशी विनंती करतो. चांगलं बाळूमामांच्या नावानं चांगलं.
हं हं. आमची कृपा राहून द्या, आमची बी कृपा चांगली आम्हाला लागू देत आमच्या पोराबाळासनी, हां, लेकाच्या पोरासनी, नातवाच्या पोरग्याला,
हां. अगदी अगदी. जय जय balumama. लेकाच्या पोरासने, नातवाच्या पोरग्याला आणि त्याच्या पोरग्याला पण, सगळ्या पिढ्यांना असं म्हणा.
हां, सगळ्या पिढ्यासनी चांगलं होऊन देत.
<laughs> हो दे. <laughs> चला.
बाळू मामा मी शरण आलो तुझ्या पाया.